नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. premachi gost या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता इकडे मात्र इंद्राणी सावनीच्या गळ्यामध्ये पाटी टाकलेली असती की मी वाईट आई आहे आणि स्वाती पण तिथे आलेली असते. त्यानंतर तिला सोसायटीतनं धक्के मारून बाहेर काढतात आणि आता कशाला लपवते आहे, ही दागिना आहे तुझा, मी गळ्यात घातला आहे तुझ्या, तो काढायचा नाही असं म्हणून ती सांगू लागते. फार हौस होती ना तुला, आता कळलं का तुला? तर इकडे आता सावनी फारच दयावया करू लागते. तेव्हा मात्र ती म्हणते, कळू दे ना सोसायटीतल्या सगळ्या लोकांना, याच लोकांसमोर तू ओरडून ओरडून सांगितलं ना की आमच्या कोमलचं लग्न होणार नाही, पण झालं बरं का, आणि ते पण बरोबर आहे, मी पण कोणाला सांगते आहे, तुझ्याच भावाशी झालं. आणि असं म्हटल्यावर आता सावनी त्यांच्याकडे बघू लागते. इकडे सगळेजण तिला हसू लागतात की तिच्याच भावाशी लग्न झालं. आणि त्यानंतर मात्र आता इंद्रा तिला म्हणते की कोयत्याची शपथ, जर हा दागिना तू गळ्यातून घातला तर मी माझ्या हाताने बनवलेला आहे, हा दागिना अजिबात काढायचा नाही. आणि खरं तर माझी इच्छा होती की तुझं तोंड काळं करून तुझी मिरवणूक काढावी, पण आता सध्या हे ठीक आहे. आणि इतक्यात मात्र आदित्य तिथे पळत येतो. आदित्यला बघून आता सावनी म्हणते, आदित्य बेटा, तू माझ्या टीममध्ये आहे ना, सांग ना यांना, बघ ना यांनी माझ्या गळ्यामध्ये कशी पाटी लावली आहे आणि कसे हाल करत आहे माझे, तूच बघ. आणि आता सगळं काही पुन्हा ती आदित्यला ब्लॅकमेल करायला सुरुवात करते. तू माझ्यासोबत चल ना, आपण इथनं निघून जाऊ, बघ हे काय म्हणत आहे, आता आमची फॅमिली पूर्ण झाली आहे, आता आम्हाला गरज नाही तुझी, पण मी तुझ्यासाठी आहे ना, तू माझ्यावर खूप प्रेम करतो ना, चल तू माझ्यासोबत, असं म्हणून त्याला आता ती पुन्हा आपला ड्रामा त्याच्यासमोर करत असते आणि सांगत असते. इतक्यात आदित्य मात्र तिचा हात झटकतो आणि म्हणतो, मला माहीत आहे तू खूप वाईट आई आहे, मला मुक्ता आंटीने सगळं सांगितलेलं आहे, तू या लोकांना किती त्रास दिलेला आहे, मला सगळं सत्य समजलेलं आहे, त्यामुळे मला तुझ्यासोबत यायचं नाही, मी आता कायम पप्पांसोबतच राहणार आहे, असं आता तो सावनीला ठणकावून सांगतो. इकडे मात्र सावनीला फारच वाईट वाटत असतं. दुसरीकडे आता पुन्हा आदित्य सांगतो, तू जा इथून, मला यायचं नाही तुझ्याबरोबर, मी पप्पांसोबतच राहणार आहे आणि मला खरं काय आहे ते कळलेलं आहे, तू काय काय केलं आहे ते पण मला माहिती झालं आहे. इकडे सागर मात्र आता सावनीकडे बघून मनामध्ये हसत असतो. त्यानंतर ती पुन्हा आग्रह करते तर इंद्रा मात्र तिचं थोबाड फोडते आणि सांगते, सांगितलं ना एकदा त्याने तुला, त्याला यायचं नाही तुझ्यासोबत, तर मग कशाला बळजबरी करते, हे आधी आधी बोलणं आधी बंद कर आणि निघ इथून, असं म्हणून आता सावनीला पुन्हा ती धक्के देऊन हाकलत असते. तेव्हा मात्र आता सागर म्हणतो, सईची कस्टडी माझ्याकडे होतीच, आता आदित्यची पण मला भेटली, शेवटी माझ्या मुक्तानी सगळं करून दाखवलं, ते जे बोलतात ते करूनच दाखवतात. आणि असं म्हणून आता तो सावनीला अजून बोलू लागतो. इकडे मात्र आता सावनी खूपच घाबरते. तेव्हा मात्र आता सागर म्हणतो, जा आता ही पाटी गळ्यात घेऊन आयुष्यभर फिर, कारण हीच तुझी लायकी आहे. आणि असं म्हणून कॉलनीतले सोसायटीतले सगळे लोक तिला हसू लागतात आणि इंद्रा, स्वाती, सागर हे जोरजोरात तिला हसू लागतात. इतक्यात मात्र त्या हसण्याच्या आवाजाने गाढ झोपलेल्या सावनीला जोरात जाग येते आणि ती जोरात डचकून उठते की नाही, असं होता कामा नये, असं जर झालं तर मी काय करू. आणि या लोकांमध्ये जाण्या येण्याचा आदित्य हा एकच माझ्याकडे मार्ग आहे. जर आदित्यच मला सोडून गेला तर मी या लोकांपर्यंत पोहोचूच शकणार नाही. मग ती लोकं मला कधीही आपल्यामध्ये घेणार नाही आणि काहीच संबंध ठेवणार नाही. आदित्यला कस्टडी माझ्याकडेच हवी आणि काही झालं तरी मी सागरला ती मिळू देणार नाही. दुसरीकडे मात्र मिहिकाची तब्येत खराब होते म्हणून आता हर्षने डॉक्टरांना बोलवलेलं असतं. डॉक्टरांनी सगळं चेकअप केल्यावर मिहिका त्यांना विचारते, डॉक्टर काय झालं, सगळं ठीक आहे ना? तेव्हा डॉक्टर सांगू लागतात, खरं तर आता मी काय बोलू मला हेच कळत नाही आहे. तुमचे रिपोर्ट माझ्याकडे आलेले आहे आणि आता सायन्स इतकं पुढं गेलं आहे ना की हल्लीच्या 4-5 महिन्यामध्येच लक्षात येतं की बाळाची ग्रोथ कशी झाली आहे. तेव्हा आता मिहिका आणि हर्षवर्धन काय आहे नक्की प्रॉब्लेम तुम्ही सांगता का असं विचारल्यावर डॉक्टर सांगू लागतात, तुमच्या बाळाची ग्रोथ व्यवस्थित झालेली नाही. त्यामुळे मिहिका म्हणते, म्हणजे काय म्हणायचं आहे तुम्हाला? तेव्हा डॉक्टर सांगू लागतात की तुमच्या बाळाच्या मेंदूची वाढ व्यवस्थित झालेली नाही, त्यामुळे मी असं सजेस्ट करेल की तुम्ही ही प्रेग्नन्सी कंटिन्यू करू नये. आणि हे ऐकल्यावर मात्र मिहिका खूपच घाबरते आणि म्हणते की नाही, मला हे बाळ काही झालं तरी हवं आहे. तेव्हा डॉक्टर म्हणतात, शेवटी हा तुमच्या दोघांचा निर्णय आहे, सल्ला द्यायचं माझं काम आहे, पण हे खूप रिस्की आहे आणि ते तुमच्या जीवावर पण बेतू शकतं. इतक्यात मात्र हर्षवर्धन म्हणतो, पण ह्यावर दुसरा काही उपाय नाही का? तर तेव्हा डॉक्टर म्हणतात, नाही, उपाय असता तर मी तुम्हाला पहिलेच सजेस्ट केलं असतं. तेव्हा आता हर्ष मिहिकाची समजूत काढतो आणि डॉक्टरांसमोर म्हणू लागतो की माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, तुझा विश्वास नसला तरीसुद्धा, पण आता तू नको ना हा हट्ट करू, मला बाळ हवा आहे पण तू पण हवी आहे, तुझा जीव जास्त महत्त्वाचा आहे. आणि इतक्यात आता डॉक्टर बाहेर निघत असतात तेव्हा मात्र हर्षवर्धन त्यांना थांबवतो आणि म्हणतो, डॉक्टर जर का आपण असं केलं, तुम्ही तिचा कन्सल्ट जो फॉर्म आहे माझ्याकडे दिलात आणि मी नंतर सही घेऊन तुम्हाला दिली तर चालेल का? तेव्हा ती होकार देते आणि आता डॉक्टरांकडनं फॉर्म हर्ष घेतो आणि स्वतःजवळ ठेवतो. इकडे मात्र त्याचा फोन वाजतो आणि त्याला कंपनीमधनं सांगण्यात येतं की अजून एक कॉन्ट्रॅक्ट आता सागरकडे गेला आहे आणि आता आपल्याला लवकरच कंपनी बंद करावी लागेल, असंच जर आपलं कॉन्ट्रॅक्ट सगळं सागर घेत राहिला तर. इकडे मात्र हर्षवर्धन प्रचंड चिडतो. दुसरीकडे आता सई घरभर मुक्ताला शोधत असते, परंतु मुक्ताने एक व्हॉइस नोट लिहिलेला असतो. तेव्हा मात्र आता स्वाती तो व्हॉइस नोट प्ले करते आणि मुक्ता त्यामध्ये म्हणत असते की मला सकाळी सकाळी तुझ्यापेक्षा लहान असणाऱ्या बाळाची सर्जरी करायला जावं लागलं, तर मला तुला भेटता आलं नाही, पण तू घरामध्ये कोणालाही त्रास देऊ नको, ताटात वाढलेलं सगळं अन्न संपवायचं आहे, होमवर्क पूर्ण कर आणि तोपर्यंत मी येईलच. आणि तेव्हा मात्र सई म्हणते, हो चालेल. आणि इतक्यात आता स्वाती म्हणते की मग आता मुक्ताईने सांगितलेलं सगळं ऐकायचं ना? तर इंद्रा म्हणते, चल मी तुला खायला देते. तर ती नको म्हणते. तर तेवढ्यातच स्वाती म्हणते, मग मुक्ताईने जे मेथीचे पराठे केले आहे पहाटे उठून ते आपण दोघी खाऊ. तर लगेचच सई म्हणते की नाही, मी खाणार आहे. तेवढ्यात मात्र तिथे सागर येतो आणि सागरला बघता सई विचारू लागते की काय झालं, मुक्ताई कुठे आहे काय? आणि तेवढ्यात आता इंद्रा पण विचारते, काय रे पोचली का ती व्यवस्थित? तेव्हा ते म्हणता, हो, पेशंटच्या नातेवाईकांनी सगळी फ्लाईटची सोय केली होती म्हणून तिकीट वगैरे वेळेत भेटलं आणि वेळेत ती गेली.
त्यानंतर मात्र आता लगेचच तो म्हणतो की तुला डॉक्टर व्हायचं आहे ना सई, मग चल आधी अभ्यास पूर्ण कर. तेव्हा मात्र ती म्हणते की नाही, आधी तिला नाश्ता करू दे. आणि तेव्हा स्वाती नाश्ता वाढत असते. तेव्हा आता सागरला ते म्हणतात की तू तिला भरव आणि सई पण खूप हट्ट करते. सागर म्हणतो मला एक मीटिंग आहे. तेव्हा लगेचच तिघीजणी म्हणतात त्यात काय नवीन आहे आणि आता हसू लागतात. तेवढाच सागर म्हणतात की हे पण तुम्हाला जाताना मुक्ता शिकवून गेल्या का? त्यानंतर मात्र आता सागर तिला भरवू लागतो. तेव्हा ती सांगू लागते पप्पा जरा छोटा छोटा घास भरव मुक्ताईसारखा. तर आता सागर म्हणतो तुझ्या मुक्ताईसारखा एक रोबोटच बनवून घेतो मी, म्हणजे बरं पडेल. तर तेव्हा ती म्हणते चालेल, पण मुक्ताईसारखा रोबोट तो तुला त्रास देईल का? आणि असं म्हटल्यावर आता सगळेच जण खूप हसू लागतात. आणि आता सईचं बोलणं मात्र सगळ्यांना फारच गमतीशीर वाटत असतं. इकडे मात्र सगळेजण म्हणतात बरोबर आहे सईचं बोलणं. दुसरीकडे आता सावनी याच विचारामध्ये असते. तेवढ्या तिथे वकील येतात आणि लीगल डॉक्युमेंट तिला दाखवतात. तेव्हा ते वाचून मात्र ती जोरातच जमिनीवर फेकते आणि म्हणते तुम्ही हे मला काय देत आहे, हे मी तुम्हाला वाचायला दिले होते. तेव्हा मात्र आता वकीलसुद्धा तिच्याकडे रागाने बघतो आणि म्हणतो हे मी वाचले आहे, पण यामध्ये जे काही लिहिलेलं आहे त्या सगळ्यानुसार आपण ही केस फक्त आणि फक्त हारणार आहोत, तुम्हाला माहिती आहे का? तेव्हा मात्र सावनी म्हणते मला माहिती आहे, त्या गोष्टीचे पैसे नाही देते मी तुम्हाला, यावर करायचं काय तेवढं मला सांगा. त्या सागरला मी काही झालं तरी आदित्यची कस्टडी देणार नाही. तेव्हा मात्र आता लगेचच वकील म्हणतो की एका दृष्टीने आपण केस कसं हरणार आहे तुम्हाला माहिती आहे ना, सगळा आत्तापर्यंतचा खर्च सागरने केलेला आहे, तुमच्याकडे काही इन्कम नाही, स्वतःचं घर नाही, तुमच्याकडे मुलाचं भविष्य नाहीच, त्यामुळे कोर्ट मुलाची कस्टडी तुम्हाला देणारच नाही. तेव्हा मात्र मी एक सजेस्ट करेल, आपण चुकीच्या मार्गातून गेलं तर योग्य ठरेल. तेव्हा आता सावनी म्हणते चुकीच्या मार्गातून जाण्यामध्ये तर मी एक्सपर्ट आहे आणि तुम्ही मला काय सांगण्याचा प्रयत्न करता आहे ना ते माझ्या चांगलं लक्षात येत आहे, पण तुम्ही काळजी करू नका, काही झालं तरीसुद्धा मी सावनी माझ्या आदित्यची कस्टडी त्या सागरला देणार नाही. आणि आता ती खूपच चिडलेली असते. तेव्हा मात्र वकील म्हणतो की ठीक आहे, मग तुम्ही असं काहीतरी करा की कोर्टामध्ये असं आपल्याला साबित करता येईल की आता मात्र हा व्यक्ती मुलांची सांभाळ करू शकत नाही, मुलांकडे नीट लक्ष देऊ शकत नाही, असं तुम्ही काहीतरी मुद्दा मांडा. तेव्हा आता सावनीच्या डोक्यामध्ये प्लॅन येतो आणि ती म्हणते बरोबर आहे, कुठलाच माणूस सर्वगुण संपन्न नसतो, कोणाची तरी त्याची काहीतरी काळी बाजू असतीच, त्यामुळे आता तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी बरोबर त्याचा मुद्दा धरते आणि आता त्याला माझ्या आदित्यला घेऊन जाऊ देणार नाही. असं मात्र आता ती वकिलांना बोलून जोरजोरात हसू लागते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की सई TV बघत असते तेव्हा न्यूज सुरू असते आणि न्यूजवर सावनीचा इंटरव्ह्यू होतो तेव्हा सावनी म्हणू लागते की तुम्हाला माहीत नाही तो माणूस कसा आहेस. इथे मात्र त्यांनी सईच्या जन्माआधीच मला ॲबॉर्शन करायला सांगितलं होतं. आणि हे ऐकून मात्र आता सईला खूपच मोठा धक्का बसतो की मी पप्पांना एवढी नकोशी होती का, मी त्यांना आवडत नव्हते का? आणि असं म्हणून ती घरातून पळत सुटते आणि रस्त्याने पळतच असते आणि म्हणत असते की मी इतकी वाईट आहे का, मी पप्पांना जन्माच्या आधीपासूनच नको होते. आणि असं म्हणून ती रडत असते. तेवढ्यात तिच्या दिशेने एक जोरात गाडी येते आणि इतक्यातच ती मुक्ताई म्हणून जोरात ओरडते आणि आता तिथे मात्र पळतच मुक्ता तिला वाचवण्यासाठी येते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.